निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो, हा बोला ताई.
हॅलो. हां, सुनीताताई बोलताय ना?
हो हो हो.
हां, मी वैजयंती कदम बोलते, कोल्हापूर.
हां हां बोला ताई.
अनुभव शेअर करायचा होता.
हो, सांगा सांगा.
स्वामींचा अनुभव आलाय मला.
अच्छा. हं, हं.
काय झालं, माझ्या मुलीचं लग्न झालं दोन हजार बावीसमध्ये
हां. अच्छा. हां हां हां.
आणि तिला <clears throat> job हवा होता आणि ती खूप प्रयत्न करत होती.
हं. अच्छा, काय शिकले ते?
इंजिनिअरिंग झाले तिचे,
अरे बापरे! हां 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 हां.
इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे ती.
अरे वा! हां हां.
आणि ती प्रयत्न करत होती, खरं जॉब मिळतच नव्हता तिला.
अरे! हं हं.
मग आमच्या इथे प्रज्ञापुरी नावाचा एरिया आहे आणि तिथे स्वामींचं केंद्र आहे.
हं. अच्छा. हां हां हां.
तिथे दर गुरुवारी आरती असते, प्रसाद खिचडी म्हणून जितकी लोक येतील तितक्यांना वाटला जातो, कितीही लोक असतात.
अरे वा! हं हं.
आणि मग मी तिथे विचारलं की आपण जर प्रसाद द्यायचा असेल तर कमीत कमी अमाऊंट किती द्यावी लागेल तिथे.
हां. हो, बरोबर आहे.
मग ते म्हटले की साधारण एकवीस हजार अमाऊंट असते आणि तीन जणांत आम्ही ते डिव्हाइड करतो.
ओ. हं हं.
मग मी त्यावेळी स्वामींना नवस केला की माझ्या मुलीला नोकरी लागू दे, मग मी प्रसादासाठी अमाऊंट शेअर करेन.
हं. हं, हं. हं. अरे वा! हं, हं.
मग त्यानंतर पंधरा दिवसातच तिला नोकरी लागली.
काय म्हणता?
हो हो, खूप छान अनुभव आला मला लगेच.
बघा ताई. <laughs> किती सुंदर अनुभव. म्हणजे एवढ्या जणांच्या मुखात गेलं ना ताई हे.
हो
केवढं मोठं पुण्य ते.
हो हो हो.
हम्म.
आणि आता ती व्यवस्थित आहे तिथे. आता एक वर्ष होईल तिला ऑगस्टमध्ये.
अरे वा! हां, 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 हां.
मग त्यानंतर आता तो प्रोफेशनल पिरियड आहे तिचा. मग स्वामींच्या कृपेने तिला कंटिन्यू करतील एवढा माझा विश्वासही आहे.
हो. नाही नाही, करतीलच ताई. शंभर टक्के करतील.
हो,
आणि ती पण सेवा करत असेल ना थोडीफार?
खूप करते ती, माझ्यापेक्षा जास्त ती करते सेवा.
अरे वा! काय सुंदर. बघा, ही नवीन पिढी इतक्या स्वामी सेवेत आली आहे आणि एवढं त्यांचं भलं होतंय त्यामुळे.
हो हो, तिची सासूही म्हणते. हो, तिची सासूही म्हणते तू किती करतेस स्वामींचं.
अरे वा! लग्न पण झालं तिचं?
हा, तेच तेच सांगते. दोन हजार बावीस मध्ये लग्न झालं आणि इंजिनियर त्याच वर्षी झाली ती आणि घरात होती ना ती, मग तिला असं घरात बसू वाटत नव्हतं.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर. हां.
सगळे सपोर्ट करत होते तिला की बघ तू जॉब बघ, जॉब लागला की तू जा.
हां. नाही, खूप सुंदर ताई.
आणि लगेच
मी शेअर करते हां.
हो चालेल.
हां, श्री स्वामी Samarth.
Thank you. Shri Swami Samarth.
की असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.